Audio Jungle.
जयंतीनिमित्त पूर्ण देश ज्यांना लोहपुरुष म्हणून समजलं जातं, बरोबर आहे ना? लोहपुरुष म्हणजे ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने मोठे मोठे निर्णय घेतले, ज्या निर्णयांचा आपल्या भारत देशाला फायदा झाला, म्हणून त्यांना त्यांचा स्वभाव आणि त्यांची निर्णय घेण्याची क्षमता याच्यामुळे त्यांना लोहपुरुष म्हणलं जात होतं. तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज एकता दिवस साजरा केला जातो. एकता दिवसाच्या अनुषंगानं आपण आज अ, दौडचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी त्यामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झालेला आहात. तर या दौडच्या अनुषंगानं आपण इथून चालू करणार. आपण इथून आपला कल्याण रोडला जो ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या अलीकडे जो बायपासला रोड जातो लेफ्टला, त्या लेफ्टनं त्या बायपासनं पुढे जाऊन पुढचा टर्न, तिथून परत टर्न करून आपण Alephata चौकात येणार आणि ती इथं संपणार आहे. ही स्पर्धा नाही, लक्षात आलं का? एक ठराविक आपला तुमचा जो स्पे पेस आहे पळायचा, त्या पद्धतीने पळायचा आहे. जास्त रनिंग फास्ट करायची आवश्यकता नाही. ही रेस नाही. आपण एक राष्ट्रीय एकतेचं प्रतीक किंवा एक दिन आपल्याला साजरा करायचा आहे म्हणून आपण दौडचं आयोजन केलेलं आहे. आलं लक्षात? कुणाला काय त्रास होत असेल किंवा फिजिकली काय इंजुरी होणार असेल किंवा विकनेस असेल तर त्यांनी अं, ह्याच्यामध्ये सहभागी होऊ नका. जे फिट अँड फाईन आहेत ते फक्त त्यात सहभागी होतील. आपला एक रिदम पकडायचा आणि त्या पद्धतीनं रनिंग करत राहायचं. कुणाला काय त्रास जाणवला, ॲम्ब्युलन्सची पण सोय केलेली आहे. काय डॉक्टर पण आहेत आपल्याकडं. काय त्रास झाला तर लगेच सांगा आपल्याला. कुणाला काय शंका आहे का? भारत माता की वंदे वंदे. आवाज काही जास्त येत नाही भाई. रात्री जेवण केलं होतं का नाही? सर कुठे आहेत? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. चला, ऑल the best. नमस्कार. अ, आज राष्ट्रीय एकता दिवस आहे. स- भारताचे लोहपुरुष श्री वल्लभभाई पटेल यांचा पुण्यतिथी निमित्त राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो. तर त्या अनुषंगानं अ, महाराष्ट्र पोलिसातर्फे रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन आयोजन केले होते. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये आमचे जे जिल्हा प्रमुख श्री संदीप सिंह गिल सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अ, पुणे जे ग्रामीण जिल्ह्यामध्ये सुद्धा याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातल्या Alephata police स्टेशनमध्ये अ, याचा कार्यक्रमाचं आज आयोजन केलं होतं. सात वाजता बरोबर सर्व भागातील अ, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार, गावातील प्रतिष्ठित प्रतिष्ठित नागरिक तसेच अ, युवक यांना सोबत घेऊन आम्ही या रॅलीचं आयोजन केलं होतं, रन फॉर युनिटीचं. आम्ही याचा रूट घेतला होता Alephata police स्टेशनपासून अ, वडगाव आनंद ब्रिज, तिथून बायपास, बायपासनं परत समर्थ मंदिर, समर्थ मंदिरपासून Alephata चौक आणि पुन्हा पोलीस स्टेशन. अ, पोलीस स्टेशनला सदर रॅलीची रन अ, सदर रॅलीची सांगता झालेली आहे. अ, सांगता झाल्यानंतर इथं एक अल्पोपहाराचं तसेच ओ आर एस वगैरे आयोजन करण्यात आलं होतं आणि कार्यक्रमाकरता आम्ही ॲम्ब्युलन्सची सुद्धा सोय केली होती की जेणेकरून कोणाला काय रनिंगच्या दरम्यान काही इंजुरी वगैरे झाली त्यांना वेळेवर उपचार मिळावे म्हणून याचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय छान पद्धतीने एक राष्ट्रीय एकता, बंधुत्व बंधुता आणि सामाजिक ऐक्याचा सं संदेश देणारा हा उपक्रम माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Alephata police स्टेशन येथे साजरा केलेला आहे. सदर रॅलीमध्ये जे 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 सहभागी झाले होते त्यांचा मी खूप मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.